नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हापरिषद सिंधुदुर्ग यांचं 20 ऑगस्ट 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हापरिषद सिंधुदुर्ग या पदासाठी कनिष्ठ अभियंता या पदासाठी घेण्यात आलेली परीक्षा दिली होती, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. संवर्गाच्या पदभरती संदर्भातलं कागदपत्र पडताळणी संदर्भात उपस्थित राहण्याबाबत जिल्हा निवड समिती दिनांक 31/7/2025 रोजीची जी सूचना आहे, तर जिल्हापरिषद सिंधुदुर्गाच्या जाहिरात क्रमांक 1/2023नुसार कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदासाठी अर्ज सादर केलेला आहे. जिल्हा निवड समितीच्या निर्णयानुसार आपण दिनांक 25/8/2025 रोजी जे आहे सकाळी 10:30 वाजता बांधकाम विभाग, जिल्हापरिषद सिंधुदुर्ग येथे जाहिरात येथील नमूद शैक्षणिक व्यावसायिक अर्हता दाखले म्हणजे जे डॉक्युमेंट आहे तर ते घेऊन जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर खुल्या प्रवर्गातले उमेदवार जे आहेत तर त्यांचा कटऑफ आहे. गुणवत्ता यादीनुसार जे आहे तर तो क्रमांक लावण्यात आलेला आहे. उमेदवाराचं नाव, बैठक क्रमांक याच्यानुसार ही यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. जिल्हापरिषद सिंधुदुर्ग यांचं हे भरती प्रक्रिया झालेली आहे, त्याच्या संदर्भातले आलेली ही महत्त्वाची अपडेट आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.